430, 430, 431. तो आला.
आला का तू? मग 40 करा.
40. मला त्याला 51 द्यायची, त्याला 51 द्यायची मला.
15 दिवस गायब होता. म्हणा ना 52.
52, 52, 452.
यालाच.
आता सगळे कोणच नाही का?
यालाच.
452च्या पुढे कोण नाही.
यालाच.
मांढरे 452. चला शेवगा बरं, शेवगा. चला 100 रुपये, 150 रुपये, 200, 200, 211, 21, 51, 300 रुपये.
11. 51. आणि 300 चल. बदला बदला.
300 रुपये मात्र, 300 रुपये ST.
बदला. चांगले मारलं 700 रुपये.
चला राजमा बोलो, राजमा.
मॅडम.
300. दोन्ही पाहिजे, एक पाहिजे.
350. 350.
350 रुपये. 400 आहे तिकडे जाधव बाई.
11. 411.
411, 15,
51.
वेगवेगळे बाबा, वेगवेगळे का?
451, 451 इकडे.
वेगवेगळे.
हा, दोन एकच आहे.
एकच.
एकच आहे का?
एकच आहे दोन्ही.
451 एक इकडे, एक तिकडे चाललं. तुम्ही आहे का
किती?
अरे 202 बोल ना.
451ला?
हा.
451.
200 मिळाला.
हा, 202.
बाया पण 451 बोलतात ते.
55 करा.
55 करा की मग.
60 कर 202.
55.
460, 470,
मांडा, एक एक मांडा.
80 कर 202.
80, पूर्ण 500.
202.
हा, 501, 505,
एक. 6 202. दोन द्यायच्या.
506,
आम्ही इकडे चार म्हणतोय का?
दोनच आहेत, चार नाही आहेत.
506, 510, 12, 15, 22, 25.
12. 22. दे बाईला.
यो 525, 525.
हा. देऊन टाक लगे 202.
किलो एक एक, किलो एक एक.
दोन लगे. हा, 202 वार करायचे, एक एक नाही.
202 घेतलं ना त्यांनी, काय हरकत नाही.
काय, मी पण घेत होतो ना.
पण भेंडी, भेंडी
हा, भेंडी 100 रुपये. मनमाड चालू आहे.
200, 300, 300, 11, 21, 51, 55, 60 रुपये,
51. 11. 55. 70.
मग 400 चल.
70, 80 रुपये, 400, 400 रुपये मात्र 400.
जसे
काय काय आता, काय द्यायचे आता पैसे ठेवायचे यांचे.
फरशी हा ठेवायचे.
यांचे आता एक महिना पैसे ठेवायचे. हा, मग आता काय आहे माल कॉलेज काय.
अहो तुम्हाला द्यायला लागतात आम्हाला शेवटला.
आम्ही मी रोकडा
वापशी नेणारा पहिलाच माणूस आहे वापस ते त्यांना द्यायला लागतात.
पैसे ठेवणार मी बाबा. 15 दिवस माल द्यायचा द्या, नाही तर नको द्या. 15 दिवस ठेवणार बाबा.
बाबा देणार राहतंय उलट तुम्हाला.
अजमेरला काय जाणार?
असं काय करता बोला. फरशी आहे 300, 211, 21, 51, 55, 400, 411, 411, 415, 421, 421 चालली आहे.
11.
451 आहे.
एकच राहिली.
451 एकच राहिली आहे. 451, 451 चालली बरं का.
हो, जरा चांगला पेक करून द्या हो.
451.
भेंडी कोणाची आहे साहेब? साहेब, भेंडी कोणाची आहे?
चला काकडी बोला, काकडी आहे.
मालक.
चला काकडी आहे. आखाडी गाठण बांधत जा. कोण आहे काकडीवाले?
मांड 20 रुपये.
देऊ का 20 रुपये मग?
हे बदलाच आहे.
मला कळणार कसं?
आसड गाठ बांधायचं, आसड गाठ बांधायचं, सुटली पाहिजे.
थोडा पाहिजे ना. चांगली का हलकी?
चांगलीच आहे, चांगलीच आहे, चांगलीच आहे, दोन्ही चांगले.
दोन्ही चांगले आहे का? चला दोन्ही चांगले आहेत.
दोन्ही चांगले आहे, चांगले. एक नंबर माल आहे, एक नंबर माल आहे.
बोला.
20 रुपये वार आहे भाई.
चला 20 25 30 रुपये 30 40 रुपये साहेब 41 45 60 रुपये डायरेक्ट
31, 60 रुपये, 60 रुपये,
61,
61 65
65,
70.
70 80 81 85 90 चालला 90 रुपये
80.
चांगलं आहे रे माल.
91 रुपये मारले 91. लिंबू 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 काळाभर लिंबू काळाभर लिंबू
गाडी
लिंबू.
टिकलेला पाहिजे.
चला 100 रुपये 150 रुपये 150 150 160 70 80 90 200 200 चालला 200 कुठे
आजचे ठेवलेलं आहे, 4 दिवस ठेवायचा तो. टिकणार का ते? टिकणार
आयुर्वेदिक आहे, आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक आहे 300 देतो रोज. नाही नाही नाही.
टिकणार नाही.
चला 200 211 21 51 रुपये 251 251. हे असं आपल्या मध्ये काय नाही.
हा, रस कापायचा रस.
फुल रस
कापून.
आम्हाला माहिती आहे कुठे वापरतात.
संध्याकाळी दुपारी होईल जाऊ.
मोसंबी आहे, मोसंबी लिंबू नाही.
मोसंबी आहे
काय नाही तर काय बघ जरा कापून.
हे साजी शेटला घेऊन जा बरं का, जाता आता टू व्हीलर.
मोसंबी आहे, लिंबू नाही, गॅरंटी.
अय अभि, साजी शेटला घेऊन जा. इकडे डोंगरात सोड, तिथे नाही बरं का अभि, इकडे पारुंड्याच्या डोंगरात सोड, तिथे रे नाही
ती लफडा नाही केले का? किलो काय किलो. चला शेवगावाला
कोणता करायचं.
मोसंबी आहे.
चला 100 150 200 211 21 51 300 300 चालला 300 चालला 11 21
11 आले आले आणि 300 चल. बदलाय रे. 12
25,
25
30, 35, 41,
30 31 35 40 51 52 55 60 रुपये 61 65 400 401
65, 1.
51.
51 451 रे एसटी
असं 50% वार केलं तर हिला भागत पडणार, असं नाही पडणार.
आणि 400 451 52
11
52
तुला पाहिजे पावटा 452 455 460 65
60
70
70 71
71.
80.
80 500 500 रुपये मार रे 500.
हा, आता हे 5-5 टक्केचे वार करा, पाचच वार करा, फटाफट वार करा. आता 50% वार करा, 1-1 टक्केचे वार नका करा.
चला बोला 100 150 200 200
आणि 100 चल. 11 51.
माहिती पकड वारणार टाक.
11 21 51 251 300 1
एक कोण जाणार
11. सोडत नसतो तुम्हाला, तुम्हाला सोडत नाही.
मग मला गाडीला टाकणार म्हणून मी त्यांना नाही म्हणलो.
311
मग तुला काय कळत नाही काय?
12 15 21 25 30 रुपये 51 तिसऱ्यातला 55 355 60 रुपये 70 400.
हा,
आता बरोबर आलं 400 रुपये रे.
मोठे चला, दोन वाला घेवडा एक नंबर, एक एवढा एकच राहिला एकच.
सगळे वार करणार
किती होते? झालाय काय भाव?
पैसे झाला. 451.
451, 500, 501, 11, 15, 21,
21.
झालाय बरं का,
51, 551 रुपये मात्र 551.
कर दत्ताला, दत्ताला कर एक.
हे वेगळा आहे का?
झालंय का? हा.
ए हा वेगळा आहे, बोल रे.
बदलाय.
चला बोला.
नाही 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 बघायचं, नाही बघायचं.
351 आहे, 351, 55, 60, 70, 80, 90, 400, 11, 51, 60 रुपये.
100% वार करा सगळे भेटेल. गाडी झाला. हे बघ आले बघ, हे बघ आले बघ.
मग तुला आवाज दिलता ना. 460 रुपये, 65, 70, 470ला द्यायचा. 470 देऊ. ए, पकड रे, आता पकड रे.
पब्लिक.
बबली आहे, बबली आहे, बबली आहे, बबली आहे. 300, 400, 400, 400, 451, 451ला चालली आहे ब्रिजेश भाई.
51.
452, 55, 60 रुपये, 61, 461, 65, 66, 70, 71, 75, 76, 80,
400च्या वर वार नाही करायचा.
99 कर चल.
डायरेक्ट 499 यायचा. पुर्री 500, 502, 505, 506, 8, 11, 511 रुपये मात्र, 511 रुपये.
2.
तेल शेटलं कर. चला बोला गवार, बोला गवार,
पुढे
गवार, गवार, गवार.
800 रुपये.
800, 900, 1000, 11, 1011,
900. 11.
फरशी किंमत 511 रुपये.
1111.
1111, 1112,
511 रुपयाला चवळी चवळी चवळी.
51.
1100,
खाली उतर ना.
1151.
1151.
माझ्यापेक्षा तुम्हाला तेवढे अप्रूप आहे का? मी म्हणतोय का दमलं बॉस आहे तुम्हाला.
माहिती आहे याचा 1151
माझी हात
गाडी करा परत आमचा पाहिजे होत राव तुम्हाला.
रुपये म्हणजे 1151.
हो शेठ बघा ना, 511 चवळी उभा आहे.
काय 511 काय ते काय 511 जाऊ दे जाऊ दे.
खाली खाली. 4 कोटीची गाडी तरी तो कुत्रा
काय केली रे? आदर्श कर, आदर्श कर.
तुम्ही आमच्या जिकेला पळून लावलं, जिकेला पळून लावले.
चवळीकडे घेतली हात मी एक.
511,
आज वार करून माल गेला मी.
600 डायरेक्ट 600. असं करीत असं नको करू. 600.
हा. एक.
त्याला काय म्हणतात मामा?
651.
651. ए मांढरे 651. किती झाले ना? किती काय बा?
50, 60,
51, 60 रुपये, 100, 101, 102, 3, 11.
100, 3, 10, 5, 12,
काय असेल ते बघून घ्या. 112, 15,
15.
16,
16, 20, 21, 25, 30, 31,
काय नाही मग.
32, 36.
32, 35, 36, 136, 151,
151.
द्या त्याला.
151 रुपये मांढरे बदला.
सुपर तिकडे होता.
चला ही भेंडी मला मशीन मशीन ज्याच्या काय त्याने भेंडी घ्या. चला बोला. ए कुठे योगेश? 100 100 151, 60 रुपये, 161, 161 चांगले आहे. 161, 161 रुपये म्हणतात. चला कवर बोला. 1000 रुपये. 1100, 1151, 1200, 1211, 11.
21.
मग काय 21 बारा इकडं 1221 रे. 25, 25, 51, 51, 55, 60, 1260 रुपये. 51, 300.
मामा तेवढा भारी डाग आहे.
मला देतो का की काय बारीक वाच काय 300 रुपये मामा कर रे. शेवगा बोला. वाटतं 400, 400, 450, 500, 500, 500, 500, 500 भारी आहे. 500, 500, 511, 21, 51 रुपये, 551, 551. चला केळी बोला, केळी बाजार का 50 नाही तो.
खरंच आहे काय?
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 3 ऑक्टोबर 2025 तरकारी मार्केटला काय बाजार मिळाला?
बाजारभाव सर्वच तरकाऱ्यांचे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. कोब्यांचे बाजार आज झालेले आहेत 80 रुपयापासून ते 140 रुपये 10 किलोपर्यंत. फ्लावरचे बाजार आता निघायचे आहेत, पण चांगले फ्लावर 150पासून 200 रुपयापर्यंत होतील. शेवगे चांगले शेवगे झालेले आहेत 600 ते 800 रुपये. त्याच्यानंतर घेवडे चांगले घेवडे झालेले आहेत आज 550, 500 रुपयापर्यंत 10 किलोचे बाजार. फरशांचे बाजार झालेले आहेत 500 रुपये 10 किलोपर्यंत. चवळे झालेले आहेत 450 ते 500 रुपये 10 किलोपर्यंत. अजून कसले पाहिजे तुम्हाला? कारल्याचे बाजार 200 ते 250 रुपये झालेले आहेत. दोडके चांगले दोडके 400 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत.
काकडी?
काकडी सफेद काकडी चांगली 200 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे. हिरवी काकडी 120 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे.
मिरची?
मिरची काळ्या मिरचींचे बाजार थोडेसे वाढलेले दिसतात ते 450 रुपये 500 रुपयापर्यंत झालेले आहेत.
ढोबळी मिरची?
सिमला मिरची पॅलेडियन 500 रुपये झालेली आहे. इंडसचे बाजार 500 550 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहे.
अजून गवार?
गवारी चांगल्या गवारी 120 रुपये 10 किलोपर्यंत, 120 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. वाटाण्याचे बाजार 140 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.
लिंबू?
लिंबाचे बाजार उतरलेले दिसतात आहेत, 200 रुपये 10 किलोपर्यंत झालेले.
गाजर?
गाजर आपली लोकल गाजर आपल्या इथली 150 ते 200 रुपये, बाहेरची MPची गाजरं 300 रुपयेपर्यंत झालेली आहेत.
भुईमुग शेंग?
भुईमुग शेंग नाही दिसत आहे मार्केटमध्ये, तरी चांगली भुईमुग शेंग असेल तर 500 रुपये 10 किलोपर्यंत आहे.
शेवगा?
शेवग्याचे बाजार चांगले बाजार 800 रुपयापर्यंत गेलेले आहेत शेवगे.